पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार रोहित मिसाळ, मनोज लातूरकर, किशोर शिरसाट, रमीजराजा अत्तार व अरुण मोरे यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. पथक अग्निशस्त्र हत्यारे बाळगणारे इसमांची माहिती काढत असताना पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली, जामखेड येथील राजेंद्र ससाणे हा त्याच्या साथीदारासह गावठी कट्टा विक्री करण्यासाठी अहिल्यानगरमध्ये आला असून ते सध्या तारकपूर येथील हॉटेल थापर इन जवळ असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून तारकपूर येथील हॉटेल थापर इन जाऊन संशयित इसमांचा शोध घेऊन राजेंद्र बाळू ससाणे, अमोल उर्फ युवराज साहेबराव ढावरे यांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडून तीस हजार रुपये किंमतीचा एक गावठी पिस्टल, एक हजार रुपये किंमतीच त्यात एक जिवंत काडतूस, पंचवीस हजार रुपये किंमतीचा एक मोबाईल असा एकूण छप्पन्न हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीकडे मिळून आलेल्या अग्निशस्त्रांबाबत विचारपूस केली असता त्याने अग्निशस्त्र व काडतूस हे सचिन अंकुश गायकवाड याचेकडून खरेदी करून ते विक्री करण्यासाठी आणल्याची माहिती सांगितली. आरोपीविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस हे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.